नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण नोकरीविषयी काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे की संपूर्ण भारतामध्ये सध्या आचारसंहिता सुरू आहे, तर त्यामुळे बरेचसे परीक्षा काही निकाल हे अजून लावायचे आहे. तसे की सर्वात महत्त्वाचं की जिल्हा व सत्र न्यायालय याचा जो सेकंड रिस्पॉन्स शीट आहे हे केव्हापर्यंत येऊ शकते आणि याची पहिली जी यादी आहे केव्हापर्यंत लागू शकते. तर मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीटबाबत कुठल्याही प्रकारची अपडेट नाही आहे. तर तुमची जी निवड यादी आहे हे जून नंतरच लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आचारसंहितेच्या अगोदर ही यादी लागणार नाही आहे, पण रिस्पॉन्स शीट जी आहे मित्रांनो सेकंड हे केव्हा पण येऊ शकते, पण यादी जी आहे हे जून नंतरच लागणार आहे. जे विद्यार्थी पात्र होईल त्याची यादी जी आहे हे जून नंतरच लागणार आहे. तसेच GMC नागपूरची परीक्षा केव्हा होणार आहे याबाबत पण विद्यार्थी बरेचदा कमेंट करतात. तसेच आदिवासी विभाग नाशिक याची पण परीक्षा केव्हा होणार याबाबत पण बरेच विद्यार्थी कमेंट करतात. तर मित्रांनो, सध्या याबाबत कुठल्याही प्रकारचं अपडेट आलेलं नाही आहे. तर या दोन्ही भरतीबाबतचं अपडेट जे आहे या महिन्याच्या शेवटी शेवटी येण्याची शक्यता आहे. तर सर्वात अगोदर आदिवासीची परीक्षा होईल, नंतर GMC नागपूरची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि निकाल मित्रांनो याचा जून नंतरच लावला जाणार. तर तलाठी भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांची नियुक्ती जी आहे ह्या जून महिन्यानंतर त्यांना मिळणार आहे. सध्या त्यांना नियुक्ती दिल्या जाणार नाही, ह्या जून महिन्यानंतर ह्या नियुक्ती त्यांना दिल्या जाणार आहे. मित्रांनो, सध्या कुठल्याही प्रकारची स्टेट गव्हर्नमेंटची जाहिरात या ठिकाणी येण्याची शक्यता कमीच आहे. तर आचारसंहिता संपल्यानंतर काही मोठ्या भरत्या ज्या आहेत ते येणार आहे. तर यामध्ये मुंबई महानगरपालिकेची भरती येणार आहे. तसेच अमरावती महानगरपालिकेची भरती मित्रांनो जून महिन्यानंतर येणार आहे. अमरावती महानगरपालिकेत जी आर जाहीर करण्यात आलेला आहे, पण याची जी भरती आहे जून महिन्यानंतरच येणार आहे. तसेच मित्रांनो, धर्मदाय आयुक्तालय याची पण भरती मित्रांनो जून महिन्यानंतर येणार आहे. तसेच नगर परिषद विभाग गट क आणि गट ड याची पदे काही रिक्त राहिलेली आहे, याची उर्वरित पदे जी आहेत हे जून महिन्यानंतर भरल्या जाणार आहे. तर याबाबत नवीन जाहिरात हे प्रसिद्ध केल्या जाणार. तसेच मित्रांनो, सर्व GMC पण या ठिकाणी येणार आहे. जसे नागपूर GMC आलेलं होतं, धुळे GMC आलेलं होतं, तसेच इतर जिल्ह्याच्या GMC विभागाच्या भरत्या पण मित्रांनो या ठिकाणी जून नंतर येणार आहे. तसेच नाशिक महानगरपालिका, वित्त व लेखा विभाग यासारख्या भरत्या मित्रांनो जून महिन्यानंतर येणार आहे. तर आचारसंहिता संपेपर्यंत कुठलीही मोठी जाहिरात हे सध्या येणार नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.